शोषितांचा वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे पीपल न्यूज आत्ताच सबस्क्राईब करा भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांच्या सर्व नागरिकांस सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय सामाजिक आर्थिक व राजनैतिक विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा

अंगीकृत आणि अधिनियमित अंगीकृत करून स्वतः स्वतःप्रत अर्पण करीत आहोत